लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कळवण तहसील कार्यालयासमोर निदर्शने करून तहसीलदारांना दिले निवेदन. महागाई व बेरोजगारीच्या विरोधात अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे निवेदन. बातमी कळवण. अन्याय अत्याचार निर्मूलन समितीतर्फे महागाई व बेरोजगारीच्या विरोधात तसेच गायरान जमिनी आदिवासींना मिळावीत, निराधार वृद्धापकाळ योजनेची प्रलंबित अर्जे मंजूर व्हावीत या मागण्यांकरिता कळवण तहसील कार्यालयासमोर निदर्शने आंदोलन करून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 27 डिसेंबर रोजी भारत सरकारअंतर्गत नोंदणीकृत असलेली अन्याय अत्याचार निर्मूलन समिती या सामाजिक संघटनेमार्फत कळवण तहसील कार्यालयासमोर महागाई व बेरोजगारीच्या विरोधात तसेच भेंडी येथील गायरान जमिनी 60 वर्षांपासून ताब्यात व करणाऱ्या मागासवर्गीय आदिवासींच्या नावावर करण्यात यावीत, तसेच शिधापत्रिका आणि वृद्धापकाळ व संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत प्रलंबित अर्ज त्वरित मंजूर करण्यात यावेत या मागण्यांबाबत समितीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य उपाध्यक्ष रवींद्रदादा जाधव यांचे नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष संजय गायकवाड यांचे उपस्थित निदर्शने आंदोलन करण्यात येऊन तहसीलदार रोहिदास वारुळे यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी तहसील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येऊन घोषणाबाजी करण्यात आली, तर रॅली वाजवून तहसीलदार कार्यालयात निवेदन देण्यात आले. या निदर्शनात समितीचे पश्चिम विभाग जिल्हाध्यक्ष दिनेश आहिरे, जिल्हा संघटक संतोषभाऊ शेजवळ, तालुकाध्यक्ष शर्मिलाताई गांगुर्डे, भेंडी सरपंच व शाखाध्यक्ष कुसुमताई वाघ, हौसाबाई पवार, शीला वाघ, वामन बागुल, चिंधा वाघ, गोरख पवार, इंदुबाई बागुल, बायडाबाई माळी, लताबाई कांबळे, लक्ष्मीबाई बर्डे, चंद्राबाई कुवर, फुलाबाई जगताप आदींसह असंख्य कार्यकर्ते, महिला, पुरुष उपस्थित होते.
अत्याचार निर्मूलन समितीचा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा, तंट्या भिलांचा रवींद्र दादा आगे बढ़ो.
विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रवींद्र दादा आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज कळवण या ठिकाणी अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून दिनदुबळ्या गोरगरीब लोकांच्या गायरान जमिनीचा प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्याची बुलंद तोफ, आमचे मार्गदर्शक, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय रवींद्र दादा या ठिकाणी आलेले आहेत. ज्या गायरान जमिनी आहे त्या गायरान जमिनींवर गोरगरीब जनता राहत असताना धनदांडगे त्यांना दादागिरी करून, त्यांना त्रास देऊन त्यांना तिथून हकलून लावण्याचा प्रयत्न करत आहे. या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आमचे नेते आदरणीय रवींद्र दादा उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी भेंडी येथील सर्व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला उपस्थित झालेल्या आहेत. आमचे दिनेश भाऊ आयरे, सुरेश बाबा आयरे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि आम्ही त्यांना निश्चितच न्याय मिळवून देऊ असे अभिवचन देतो.
काही दलित आदिवासी काही महिला आहेत, त्यांची भूमिहीन असल्यामुळे किंवा निराधार असल्यामुळे आपल्याकडे प्रकरण दाखले काही संजय गांधीचे किंवा
संजय गांधी मी प्रत्येक महिन्यात मिटिंग घेतो, पेंडिंग काही नाही.
काहीच नाही ना?
काल मी काय राहिले ते पण सहाय्य केले काल.
बरं, झाले असतील कदाचित कालच्या
पेंडिंग नाही, पत्र येतील तुम्हाला. मी काय केले, पत्रावर सह्या केलेल्या आहेत, तर ते आता मध्यंतरी यांचं चाललं होतं, साहेबांचा काही कार्यक्रम होता, त्याच्यात ते वाटप करायचे होते, त्याच्यामुळे ते थांबवले असेल ना.
तर हां हां बरोबर.
ते त्यांनी कार्यक्रमचं काय बघतो मी साहेबांना घेऊन आणि पत्र वितरित करून टाकतो. पत्रावर पण सह्या झालेल्या आहेत माझ्या.
आणि मग ह्या तालुकाध्यक्ष आमच्या शर्मिलाताई गांगुर्डे इथं कळवणला असतात, तर ह्या येथील आपले संपर्क साधतील, त्यांना सहकार्य करा.
बरं चालेल, मला द्या, मला यादी द्या तुमचे कोणते पेंडिंग प्रकरण. मी एकही पेंडिंग नाही.
यादी द्या आणि करून घ्या. हो.
हो.
आणि
संजय गांधीचं मीच ठेवत नाही, महिन्यातून 2-3 वेळा त्यांना बोलवतो, सगळे प्रकरण बघायला.
बाकी काही.
चा रवींद्र दादा आगे बढ़ो, रवींद्र दादा आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. रवींद्र दादा आगे बढ़ो. तंट्या भिलांचा.
अत्याचार निर्मूलन समिती, शर्मिलाताई गांगुर्डे, कळवण तालुका अध्यक्ष. तर इथं महिलांवर खूप अन्याय होतो, महिलांवर अन्याय होतो आणि शेवटी त्यांच्या म्हणजे जमिनीचे खूप त्यांचा लोचा चालू आहे. तर त्यांना धमकी देऊन त्यांच्या रातपटने त्यांना त्रास देतात, खूप त्रास देत आहेत. मग यांचं म्हणणं असं आहे की आम्हाला आमची जमीन मिळून पाहिजे. मग आता मी दादांना विनंती करते का दादा, एवढी जमीन त्या गरिबांचं तुम्ही काहीतरी सहकार्य करा. एवढं, धन्यवाद.
अन्याय अत्याचार निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष रवींद्र दादा यांच्या नेतृत्वाखाली कळवण तालुक्यातील गोरगरीब जनता आदिवासी समाजाच्या जमिनी बळकावून धनदांडगे त्यांना त्रास देत आहे. त्यांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज संबंधित अधिकारी, प्रांत अधिकारी, तहसीलदार साहेब यांना जाब विचारण्यासाठी आजचा हा मोर्चा आयोजित करण्यात आला आहे. दादांच्या नेतृत्वाखाली या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व nashik जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते प्रयत्नशील आहोत आणि दादांच्या सोबत आहोत. धन्यवाद.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा, अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचा. रवींद्र दादा आगे बढ़ो. आवाज येत नाही तुमचा, आवाज आला पाहिजे. रवींद्र दादा आगे बढ़ो, रवींद्र दादा आगे बढ़ो. अधिकाऱ्याला जाग आली पाहिजे, तुमचं काम झालं पाहिजे ना, आवाज काढा ना. रवींद्र दादा आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये दलित आदिवासी या लोकांना भूमिहीन करून त्यांच्या जमिनी बळकावून त्या जमिनीवरती अतिक्रमण करून यांना भूमिहीन करणाऱ्या नराधमांचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि ज्या आदिवासी बांधवांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन स्वातंत्र्य चळवळीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला, अशा भिल्ल समाजाच्या भेडी येथील जमिनी कसत असताना काही लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलं. अतिक्रमण करून त्या ठिकाणचा गौण खनिज अर्थात मुरुम काढण्याचं काम त्या ठिकाणी काही जातीवादी लोकांनी केलेलं आहे आणि याला गरिबांना त्रास देण्याचं काम सुरू केलेलं आहे. अशा या जातीवादी नराधमांचा मी या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हे जे भिल्ल समाजातील काही नागरिक आहे, या नागरिकांच्या ज्या जमिनी 60 वर्षापासून आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी या जमिनी कसतात, त्या जमिनी यांच्या नावावरती ताबडतोब शासनाने कराव्यात अशा मागणीचं निवेदन घेऊन अन्याय अत्याचार निर्मूलन समिती कळवण तहसीलदाराच्या आणि प्रांताच्या समोर या ठिकाणी निदर्शनं करण्यासाठी उभी आहे. या देशामध्ये स्वातंत्र्य चळवळीमध्ये तंट्या भिलासारख्या अनेक नामवंत स्वातंत्र्य सैनिकांनी सहभाग घेतला आणि इंग्रजांना सळो पळो करून सोडलं, त्यांच्या वंशजांना या ठिकाणी जमिनी कसण्यासाठी त्रास देणाऱ्या मंडळीचा आम्ही निषेध करतो आणि शासनाला विनंती करतो की ज्या ठिकाणी हे राहतात, राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन, अशा पद्धतीने या लोकांनी जी जमीन कसलेली आहे, याच्या ताब्यामध्ये आहे, अशा 60 वर्षापासून जमीन कसणाऱ्या या आमच्या बांधवांना, आमच्या भगिनींना यांच्या नावावरती जमीन करून द्यावी, इतर अधिकाऱ्यामध्ये त्यांचं नाव लावावं, अशी आम्ही या ठिकाणी तहसीलदाराकडे मागणी करीत आहोत. आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आश्वासन दिलंय का लवकरच या जमिनी आम्ही याच्या ताब्यामध्ये देऊ आणि इतर अधिकारामध्ये यांचं नाव देऊ, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी त्या प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी आलेलो आहोत आणि या ठिकाणी जर आमच्या जमिनी आम्हाला मिळाल्या नाही तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, असं या ठिकाणी मी नमूद करतो. आणि या ठिकाणी आलेले सर्व माझ्यासोबत संजय बाबा गायकवाड, दिनेश भाऊ आहिरे, सुरेश बाबा आहिरे, त्याचप्रमाणे आमच्या शर्मिलाताई गांगुर्डे ज्यांनी या ठिकाणी नेतृत्व केलं, ज्या तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत आलेल्या आमच्या भेंडीच्या सर्व कार्यकर्त्या, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि आपलं आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालं असं मी जाहीर करतो. आपण तहसीलदार साहेबांना आता निवेदन देणार आहोत असं या ठिकाणी मी नमूद करतो.
REPUBLICAN वार्ता वृत्त संकलन विभाग, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.